माऊ, आता आपण मामाच्या घरी चाललो. मला बिर्याणी लय आवडती. मामाला म्हणाव, मामीला म्हण की बिर्याणी बनव, मला बिर्याणी लय आवडती.
हा सांगते सांगते. आणि ऐक, तिथं गेलो ना काय करायचं माहितीये का? त्या मामीला परेशान करायचं बरं का. काय हे बनव ते बनव ते बनव हे बनव असं करायचं बरं का.
हो.
चल.
तो का ती बकुळी आली, ती नवऱ्या संग भांडणं करून आली काय की माय.
ए थांब थांब, येऊ दे तिला, काय बोल नका.
दाद्या वहिनी लय दिवसाने आलो बघा, 15 दिवस झाले बघा आले नव्हते. मला लय आठवण येऊ लागली होतं तुमच्या सगळ्यांची. काय सांगू, माझा नवरा मला लय मारतो या म्हणून तुमच्या सगळ्यांची आठवण येते मला. आणि ह्या पोरीला बी लय मारलं होतं. पण ऐका ना, आता 15 दिवस झाले बघा, काही खाल्लं नाही मी. चिकन खाल्लं नाही, मटन खाल्लं नाही. तू पण खाल्लं नाहीस ना ग?
नाही ग माऊ.
हा आम्ही दोघीने बी खाल्लं नाही. ए वहिनी, ए वहिनी ऐकी जा ना, चिकन बनव की का आमच्यासाठी. भया ए काम कर, त्या मटणाच्या दुकानावर जा आणि 2 किलो मटन घेऊन ये. बघ काय सांगायला तुला.
हो हो.
हा बसू दे का 2 किलो?
हो, तू 1 किलो खा, मी 1 किलो खाते.
हा जमते जमते. आणि ह्या तिघांना आपण नुसता रस्ता रस्ता देतात. हा आणि ऐक वहिनी, काय कर, एवढी मोठी ना बिर्याणी पण बनव बघ, काय बघून भरून बनव काय. हा बसू दे की ग बघून भरून.
काय वा अंकल, 10-15 10-15 दिवसाला नुसती ती माई मटण खायला.
ए ग बसा ग बसा, आपण भांडणं करू आणि तिला पळवून लावू. आपण एका घरामध्ये जाऊन भांडे ही वाजू, तिला लावू, आपण भांडणाचं नाटक करू. हा ए लवकर बनवा ना, ती आली, तिला बनवा बिर्याणी बिर्याणी जा.
नाही बरं मी बनणार.
ए भांडे खायला लागलाय.
अंकल तुम्हाला नुसतं सांगायला बघ, तर तिला पाठवणार असं मी तुमच्या दोघांचे भांडणं लावायला लय खंबीर आहे बघा.
बाई हे ह्यांच्या काय भांडण चालू झालेत का ग?
काय माहिती.
मायला आपल्यामुळे ह्यांच्या ना घरामध्ये भांडण चालू झालेत गे. माझ्या भावाच्या घरामध्ये भांडण चालू झालेत. माय मला लय बेकार वाटायला या. तुला कसं वाटायलंय ग?
मला पण लय बेकार वाटायलंय या.
चला आपण जाऊ त्या घरी.
चल.
नग माय, ह्यांच्या घरातला नाही खायचं मटण, तुला पण नाही ना खायचं?
नाही बाबा.
चल चल बाई चल.
अगं एक काम करू ना मग, ते त्यांचं भांडण व्हायलंय तोरसक आपण तिथं लपून बसू की तोरसक.
हा भारी आयडिया. चल चल.
त्यांचं भांडण नुसतं जाऊ आपण इथं.
गेली गेली गेली.
गेली गेली गेली. मी कशी ऍक्टिंग केली का नाही?
हा एकच नंबर. बरं झालं बा, माझ्या मागाली साडेसाती गेली या.
गेली का रे भैया? हा चला वा घरामध्ये. मला बी काय कमी येते का काय ऍक्टिंग करायला तुमच्यापेक्षा? जायचं 2 किलो मटण घेऊन यायचं, नीट सांगायला मग. हा वहिनी चल भाकरा थाप आणि ते मटण बनव आणि ते बिर्याणी पण बनव. हा मी बी येईल बघ खायला. ए, चल हो ना ते चल. काय आले मोठे, मला काय खाऊ घालत नव्हतं काय तुम्ही?